हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि सकाळ सकाळ तुम्हाला मी दिसत आहे रेडी झालेली, आंघोळ झालेली नाही आहे कारण माझा क्लास असतो. तर वाजलेत सव्वा सात, साडेसातला मी निघेन आणि पावणे सहापर्यंत मी उठते, कारण कचरा, लादी आणि नाश्ता असं सगळं काम करून मग मी निघते. मग मला येईपर्यंत नऊ वाजतात. मग आल्यावर आंघोळ करून देवपूजा, मग बाकीची कामं. सो असं त्यामुळे लवकर उठून आधीचं सगळं करून मग क्लासवरनं आल्यावरती येऊन करायला खूप कंटाळा येतो, असं आहे. तर आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर करेन. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा, माझ्या अवतारावर तुम्ही जाऊ नका. आणि बघा सगळं लादी बिदी झालेली आहे, सगळं आवरलं आहे. भांडी पण रात्रीची होती ती लावून टाकली आहेत. एका साईडला मशीन लावली आहे, रशीवरचे कपडे काढून टाकलेत आणि एका साईडला मी ना चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता नाश्त्यासाठी चहा चपाती करणार आहे. आणि याच्यात थोडे वडे होते, आज आहे व्हेज, तर चार पाच वडे आहेत ते संपवणार. सो असं आहे. पप्पा पण उठलेत. तर आता मी निघाली आहे क्लासला, झुंबाच्या क्लासला. सो तिथे गेल्यावर तुम्हाला भेटते. थोडासा व्हिडिओ करता आला तेवढा करेन, कारण माझा मोबाईल आहे ना स्पीकरला जॉईन कनेक्ट असतो, सो त्यामुळे व्हिडिओ करता येत नाही. जेवढा होईल तेवढा करेन. चला. आणि सकाळचं कौलवून बघा किती भारी वाटतं. असं आहे. मला असं वाटतंय का धैर्याची स्कूल तर सकाळी असतेच, पण मला असं वाटतंय का धैर्य नेहमी स्कूलला जातोय, नेहमी मी उठते. माझं रुटीन मे महिन्यातलं पण असंच आहे, त्यामुळे सुट्टीच नाही. ॲक्च्युली असं वाटतं चुकीच्या टायमा टायमिंगला झुंबा क्लासेस मी स्टार्ट केला आहे. जूनपासून मी स्टार्ट करायला पाहिजे होता, पण जेव्हापासून स्टार्ट केला आहे तर ज्या लेडीज येत आहेत त्यांचं पण असं म्हणणं आहे, मी त्यांना विचारलं का मे महिन्यामध्ये सुट्टी मी पण घेते, तुम्ही पण घ्या, एप्रिलपासून स्टार्ट झालेला आहे ना क्लास, तर त्या बोलतात की नको, आम्ही बाहेर जाणार नाही, सो आम्हाला तुम्ही घ्या क्लास, असं बोलत होते. बरं ठीक आहे, असं म्हणजे कोणाचा मूड ऑफ नको होण्यासाठी मेजॉरिटी घेतली, कोण कोण येणार आहे, कोण कोण गावी जाणार आहे क्लासमधले ज्या आहेत लेडीज त्यांच्यामध्ये, तर साधारण दोन तीन लेडीज गावी जाणार होत्या आणि बाकीच्या सगळ्याजणी येणार होत्या, म्हणून क्लास कंटिन्यू ठेवला. बरं ठीक आहे, यावर्षी मी मम्मीकडे जाण्यासाठी कॉम्प्रोमाइज केले, काय करू, आणि सॅटर्डे संडे तर क्लासला सुट्टीच असते, तर बघू, धैर्य तर मम्मीकडेच गेलेलं आहे, तर फ्रायडे सॅटर्डे संडे मला जायला भेटलं तर फ्रायडेला जाईन, सॅटर्डेला राहीन, संडेला पुन्हा रिटर्न येईन, कारण मंडेला पुन्हा क्लास असतो, त्यामुळे असं. तर बघू आता येत आहेत, आल्या का मग स्टार्ट करेन. Three four five six seven eight nine ten eleven twelve. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. आणि गाईज आली आहे घरी, मस्तपैकी फ्रेश झाली, आंघोळ केली आणि <coughs> सॉरी, आणि आता बघितलात सगळ्यांचा वर्कआउट चालू होता, म्हणून त्याच्यात त्यातल्या त्यात <coughs> सॉरी मला ना असंच आंघोळ झाल्यावर असं शिंका येतात. तर वर्कआउट झाल्यानंतर घरी आली <coughs> पुन्हा, तर नंतर आता घरी येऊन आता जेवण बनवेन. आज बनवणार आहे मी भेंडी मसाला आणि चपाती, कारण आज गुरुवार आहे आणि संध्याकाळी मग पप्पा एकटेच असतात जेवायला आणि माझा नवरा धैर्य तर मंदिरात जातो, माझा नवरा पण जातो. <coughs> बाबा असं आहे. तर आता मी नाश्ता करून घेईन. साधारण दहा वाजलेत आणि नाश्ता करून झाल्यानंतर तुम्हाला भेटते. आणि भेंडी मसाला मी आज कसा बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. आणि हां, कोणाला इंटरेस्टेड असाल, पुन्हा मी सांगते, कोणाला इंटरेस्ट असेल झुंबा क्लास जॉईन करण्यासाठी तर तुम्ही नक्कीच या. जून महिन्यापासून स्टार्ट होते आपली बॅच, सेवन टू एट आणि एट टू नाईन मॉर्निंगला असं आहे. तर या सगळ्या माझ्या मैत्रिणींनो. तर चला आता कपडे सुकत घातलेत आणि नाश्ता करून घेते, नंतर तुम्हाला भेटते जेव्हा. आणि आता चपात्या करायला घेते इथे. हे बघा, इथे मी कांद्याची पेस्ट बनवून ठेवले, दोन कांदे आणि दोन टोमॅटो आणि ही अद्रक लसूणची पेस्ट. सो आता मी चपात्या करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर माझ्या चपात्या झाल्यात आता. आणि आता मी पप्पांनी भाजी आणली आहे भेंड्याची, तर मी तुम्हाला दाखवते चपात्या आणि भेंड्याची भाजी. तर हे बघा, सगळ्या चपात्या झाल्यात. म्हणजे मी मस्त बघा तर्री आले. भाजी डन झालेली आहे चपाती बरोबर खायला. मी गॅस बंद करतो. तर चपाती झाली आहे, भाजी झालेली आहे आणि आता मी चालली आहे बाहेर. मी आणि माझा नवरा तयारी करते, त्यानंतर जेवायला घेऊ तेव्हा तुम्हाला भेटेन. सो आता मी जरा बाहेर जाऊन येते. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आम्ही चाललो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे माझ्या माझ्या नवऱ्याची बहीण आहे चुलत, त्या राहतात वडवली वाघबीळला. तर त्यांचे सासरे ऑफ झालेले आहेत. तर आमचा साईबाबा होता ना, तर तेव्हा तेव्हा ते ऑफ झालेले होते. सो आम्हाला जायला नाही भेटलं त्यांच्याकडे. तर मी, माझा नवरा, बडी सपनाताई असे आम्ही चाललो आहोत गाडीने. नंतर मग आल्यावर जेवू. म्हणून मी पटापट पटापट आटपलं. क्लासवरनं आल्यावर जास्त वेळ बसली पण नाही, का थकायला झाले मला, पण आल्यावर झोपेन जरा असं आहे. आणि मी काय खाते माहिती का, हे कोणाकोणाला आवडतं, आळशी, ओवा, शेपा असं मिक्स करून ठेवलेलं असतं, बडीशोप, मीठ टाकून. माझी रेडी झाली आहे, म्हणजे माझी तयारी झालेली आहे. तर गाईज आले आहे घरी, चेंज केले कपडे. आणि मला तुम्हाला माहिती आहे मी कोठ कशासाठी गेलेली होती. सो मला व्हिडिओ काही करता नाही आला आणि कसा करू ते चांगलं नाही वाटत. आणि आता मी घेतला आहे जेवायला, दाखवते तुम्हाला.
भेंडी मसाला, चपाती आणि पापड. पापड बघा ताटात पण राहत नाही एवढे मोठे. आणि ताक. आता मी खाऊन घेते. तर आता मी बघते माझी माझी मीच काय सांगू, मी छानच सांगणार, पण मी तुम्हाला सांगते बघा. हम्म, एक नंबर, फुल भारी टेस्टी, क्रीमी क्रीमी झालेली आहे ही रेसिपी. आता ह्या ब्लॉगमध्ये पण बघा आणि करा. आणि कधी कधीतरी मी स्पेशल भेंडी मसाल्याची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करेन. सो आता मी जेवून घेते, एक वाजून गेला म्हणून, कारण मला फार झोप आले. असं जेवल्यावरती तुम्हाला नंतर भेटेन. हा आणि गाईज दुपारी जेवली आणि झोपली. आता मी चालली आहे भोकरला. मी आणि माझा नवरा थोडंसं सामान होतं ते आणायला चाललो आहोत. आणि काय काय घेऊ ते तुम्हाला मी दाखवेनच. तर चला आता मी निघते. आणि मी घातलेला आहे धैर्याचं टी शर्ट, तुम्हाला मी तिथे गेल्यावर दाखवेन. आणि आम्ही आता पोचलो आहोत बुकरमध्ये. तुम्हाला दाखवते. डीमार्ट तुम्ही बघितलाय, पण ज्यांनी बुकर बघितला नाही त्यांच्यासाठी असं ना, इथे ना पूर्ण होलसेलचं म्हणजे असं बल्कमध्ये भेटतात आणि खूप चांगलं असतं, म्हणजे रिजनेबल असतं. आता सपोज हे मेडिमिक्स मोठे आहेत ना, सो हे असे छोटे छोटे भेटतात. असं आहे मेडिमिक्स घे कारण. आणि हे बघा असे मोठे विम बार असतात हे, ह्याच्यामध्ये छोटी साईज म्हणजे पाचवाला असतो हे, म्हणजे असे एक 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 छोटे छोटे यूज करता येतात, म्हणजे एवढा मोठा घेण्यापेक्षा असं आहे. त्यामुळे असं मला तरी हे खूप आवडतं. हे बघा, तर आता मी घेते.
डीमार्टपेक्षा ह्या खूप मोठ्या असतात ट्रॉल्या बुकरच्या. लहान मुले आरामात झोपेल. तर मी घेतलेत माझे मेडिमिक्स आणि विम बार घेणार आहे. वीस विम बार घेतलेत, गुड नाईट घेतलेत चार. असं असतं इथे बॉक्स. हँडवॉश बघ काय, लव्हेंडर, डेटॉल, संतूरचा एकच आहे.
हा, तो संतूरचा ऑरेंज चांगला.
ऑरेंज चांगला आहे तो सँडलचा, पण इथे नाही आहे. चला, ते कोल्ड्रिंक आहे. जिरा सोडा पाहिजे पप्पांना. तर
हाँ, पानी वाली चाय नहीं.
हे बघा, ओ सॉरी,
थोड़ा.
जिरा सोडा दिसतच नाही. किचन किंग आहे का बघू. हाय हाय हाय, किचन किंग चाट मसाला, पावभाजी छोटा पॅकेट दिसत नाही. घेते चल. तर गाईज, मला नेहमीप्रमाणे सर्दी आहेतच. आम्ही डीमार्टवरनं अर्ध सामान घेतो, अर्ध सामान इथून बुकरमधनं घेतो. असं आहे. तर बघ, दाखवते तुम्हाला. ते पण खूप छान छान असतं, एकदम रिझनेबल असतं. तर तुम्हाला एकदम थोडंसं सामान घेतलं तरी पण त्याच्यासाठी आम्ही येतो. म्हणजे साबण बिबन, शॅम्पू बिम्पू खूप स्वस्त पडतात इथे, असं आहे. तर तुम्हाला दाखवते. तर खूप भारी आहे, तुम्ही पण या इथे बुकरला, जुडियाच्या बाजूला आहे. ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी या नक्कीच. ज्यांचं कोणाचे दुकान असतील ना तर स्वस्त इथे भेटेल तुम्हाला, असं आहे ते. आणि इथे ना असा
इधर है ना बच्चे कुछ.
फ्रीज आहे. सो फ्रीजचं सामान आहे बघा.
सगळं असतं. फ्रेंच फ्राईस, टिक्की, चीज सगळं भरलेलं असतं. आणि ह्या मोठ्या इथे पण. सो इथून असं इथे सगळीकडे लागलेलं आहे. तांदूळ, तिथे डाळ आहेत. असं आहे. काय घेते बघते. हम्म. आणि आता बाहेर आलोय. इथे सगळे चिप्स असतं आणि शॅम्पू, क्लिनिक प्लस. अरे यार नाहीच आहे. कोण कलर करता? निशा, मेहंदी, हा, तेलाची बॉटल. सो असं घेतलेलं आहे आणि आमचा बिल झालेला आहे. तर आमचं बिल झालेलं आहे आणि आता आम्ही भरतो आहे डिक्कीमध्ये, गाडीमध्ये. आणि याच्या साईडलाच मागे त्या साईडला जुडिओ आहे, तुम्हाला मी दाखवते जुडिओ. असं चालत चालत गेलं तर तुम्हाला जुडिओ दिसेल. आणि गाईज, बोलता बोलता मी विसरली सांगायला, ती गल्ली दिसते का? हा माणूस बसताना तिथून असं सरळ गेलं त्या साईडला पलीकडे तर बुकर आहे आणि या साईडला आहे हा गेटच्या अगदीच समोर येणार पहिला जुडिओ, जुडिओच्या मागून येणार बुकर. तर आता इथे गाडी पार्क केली आहे आणि आता मी आतमध्ये जाते. आणि गाईज, मी तुम्हाला सांगितलं टी शर्ट घातलेला आहे आणि या आजी बघा मागच्या बोलतात फोटो काढत बसले. ह्यांना काय करायचंय, मी काढते. सो चला, जिमी बघा तिथे गेलाय, मी येते जाते, त्याला सँडल घ्यायचे. आणि सो मला लिपस्टिक पण बघायची होती, तर नंतर बघते.
मला डेली वेअरला स्लीपर्स बघायचे आहेत. किती आगाव आहे बघितलं, मागून मागून जातो. हो हो. आणि जुडिओमधनं निघालो आणि आलो आहोत डोसा खायला. तुम्हाला दाखवते कुठे आलोय. आशापुरामध्ये आलेलो आहोत. ते स्नॅक्सचं सेंटर आहे. सो बघू कसं बनवतोय. आणि माझा डोसा आलेला आहे इथे. आणि माझ्या नवऱ्याने मागवला आहे मेंदू वडा. खाऊन घेतो मग निघतो. तर गाईज, आता निघाली आहे घरी जायला आणि छोटीशी शॉपिंग तुम्हाला दाखवली. सो आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी भेंडीची भाजी, भेंडी मसाला ही कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून जर तुम्हाला रेसिपी दही भेंडीची हवी असेल तर तीही वेगळ्या पद्धतीची असेल तर कमेंट करून सांगा, ती रेसिपी पण मी तुम्हाला दाखवेनच. सो ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.